हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे नीता घोंगडे. नीता घोंगडे या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर यश आणि मी निघालो लग्नाला, कारण सर बहिणीकडे लग्नाला गेले होते, त्यांचा आहेर होता, त्याच्यामुळे ते बहिणीच्या सासरी गेले आहेर वगैरे घेऊन. आणि मी येताना आले ॲटोनी आणि सगळ्या मैत्रिणी वगैरे आल्या होत्या अगोदरच. मला थोडंसं उशीर झालं, कारण घरचे पाहुणे पण थोडे लेट गेले होते, कारण घरचं सगळं आवरून सावरून जावं लागतं ना, तर त्याच्यामुळे मला थोडा उशीर झाला आणि लग्नाला पण वेळ बाकी होता. तर इथे आता सगळे हे सगळ्याला कुंकू वगैरे लावत आहेत, त्यांच्या वराडातले आहेत. आणि इथं आम्ही मस्त बसलो, मागून मस्त कूलर होतं, कूलर पाहून बसलो. चला आता नवरी नवरदेव आले स्टेजवर आणि पूजा वगैरे होत आहे, त्यांची शपथविधी वगैरे चालू होती. तर बघा व्हिडिओ एन्जॉय करा लग्नाचा, बघा कसा वाटतोय ते. आणि बघूया आता पुढे. चला लग्न वगैरे मस्त लागलं, आम्ही गिफ्ट द्यायला आलो.
आणि इतरांना शुभेच्छा देण्यात.
तर समोरून फोटो वगैरे निघत नव्हता म्हणून प्रूफ म्हणून आम्ही सेल्फी काढली खून आणि जेवण वगैरे केलं. आणि चला तर मैत्रिणींनो, खूप उशीर झाला आहे लग्नाला. तर लग्न वगैरे लागलं आणि आम्ही पहिल्या पंक्तीला जेवायला बसलो, कारण खूप भूक लागली होती आणि घरी पण लेकरं होते, त्याच्यामुळे मला घरी जायचं होतं पटकन. तर आम्ही नवरी नवरदेवांच्या आईवडिलांना आमच्या बचत गटाकडून पैसे गिफ्ट केले आणि घरी आलो. शशांकची तब्येत वगैरे ठीक नव्हती, त्याच्यामुळे लवकर आलो. तर आज लग्नाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.